मी बापू शंकर लांडगे, कराड नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि मी सर्वसामान्याची लोकांची कामं करीत असतो. तसेच माझी जनहिताय फाउंडेशन संस्था देखील आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळी कामं, वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना मदत करण्याचे काम करत असतो. आणि कराड शहराचा विकास एक अशा प्रकारे व्हावा अशी माझी इच्छा आहे की स्मार्ट सिटी व्हायला पाहिजे कराडची. आणि माझे 5 ते 6 वर्षापूर्वीचे स्वप्न आहे की कराड शहरात जेवढ्या झोपडपट्ट्या असलेल्या त्या सर्व झोपडपट्टीचं शासनाने पुनर्वसन करण्यात यावं, ही एक मागणी आहे. दुसरी मागणी आहे जी आपल्या कराड शहरामध्ये मंडई भरती, शेतकरी व्यापार करायला येते, ती गोरगरीब व्यापार करायला येतात, तसे हातगाडा धारक असलेली, पानपट्टी टपरीवाले असते, ती आपला पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना जागा उपलब्ध होत नाही. ही जागा उपलब्ध करण्यासाठी देखील मी प्रयत्न करणार आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या मार्फत सर्व झोपडपट्टीचं पुनर्वसन कसं करता येईल ह्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कराड नगर परिषदेमध्ये पारदर्शकता यावी, भ्रष्टाचार मुक्त कराड नगर परिषद व्हावी असं माझं स्वप्न आहे. आम्ही सामाजिक कार्य करताना एवढं भान ठेवून सतत कार्यरत असतो आणि जेव्हा अडचणी येते त्याला मदत करण्याचं काम आम्ही कायम करत असतो. आणि त्यातून समजा जर मला कराड शहरातील मतदारांनी जर मतदान केलं, मी जर समजा नगराध्यक्ष झालो तर नगराध्यक्ष झाल्यानंतर दर आठवड्याला मी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबार भरवणार हे अशी मी ग्वाही देतो तुम्हाला. मी जास्त आश्वासन देत नाही, पण कराड नगर परिषदेमध्ये पारदर्शकता यावी, भ्रष्टाचार मुक्त व्हावं आणि जनतेची कामं व्यवस्थित पार पाडावी यासाठी मी कराड नगर परिषदेच्या माध्यमातून नगराध्यक्ष या पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तरी मला कराड शहरातील माता, बंधू, भगिनी, तरुण युवकांनी मतदान करावे ही माझी सर्वांना कळकळीची नम्र विनंती आहे.
कराडच्या नगर परिषदेत किंवा पंचायत सभे रणधुमाळीमध्ये, निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये बऱ्याच लोकांचे आज अर्ज भरण्याचे कार्यक्रम पार पडलेले आहेत, काही पडत आहेत. तरी विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे स्नेही बापूसाहेब लांडगे याची समाजाबद्दल जे उल्लेखनीय कामगिरी केली त्यांनी विविध क्षेत्रात, मग ते न्यायक्षेत्र असो किंवा कुठलेही क्षेत्र असो, धडपडीने जे ज्या जिद्दीने कार्य करतात त्याच्यामुळे आमच्यासारख्या युवकांचा त्यांना पाठबळ तर निश्चित लाभणार आहे. आणि आगामी काळात बापूंना कोणत्याही प्रकारचे योगदानाचे कार्य असेल, त्यांना सपोर्टची गरज असेल तर रिपब्लिकन पार्टीच्या तर्फे आम्ही त्यांना निश्चितपणे करणार आहे. आणि बापूंनी जी धोरणं खरोखर आत्ता ज्यांनी बोलून दाखवलेलं आहे, त्या संदर्भात आम्ही त्यांच्या पाठीला पाठ लावून, खांद्याला खांदा लावून त्यांना पाठबळ देणार आहे, हे निश्चित. आणि येणाऱ्या आगामी काळात बापूंना भरघोस मतांनी विजयी करावं ही मी जनतेला आवाहन करतो आणि सर्व काम बापू निश्चितपणे आपल्या अडीअडचणी दूर करतील अशी बापूंच्याकडून अपेक्षा बाळगतो. एवढेच बोल.